ब जनमानसांचे.
Panchpir Chavdi येथे ऐतिहासिक वास्तूच्या शेजारी बेकायदेशीर बांधकाम, प्रशासन गप्प. अहिल्यानगर शहरातील Panchpir Chavdi परिसरात पुरातत्व विभागाच्या नोंदणीकृत ऐतिहासिक वास्तूच्या अवघ्या काही अंतरावर घर क्रमांक शेहेचाळीस सदोतीस मध्ये चांद शेख नामक इसमाकडून अनधिकृत कमर्शियल इमारतीचे बांधकाम सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार काही इंजिनियर, आर्किटेक्ट आणि शासकीय अधिकाऱ्यांच्या संगनमताने हे बांधकाम नियमबाह्यपणे सुरू असून केंद्र शासनाच्या तीनशे मीटर अंतरातील बांधकाम बंदी आदेशाला अक्षरशः धाब्यावर बसवण्यात आले आहे. या प्रकरणी त्वरित कारवाई करून संबंधितांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी बजरंग दलाचे पदाधिकारी कुणाल भंडारी यांनी केली आहे. Bureau report, Nagar news twenty four, Ahilyanagar.
शहरातील ऐतिहासिक वास्तूच्या शंभर मीटरच्या आतमध्ये एकोणीसशे अठ्ठावन्न भारतीय पुरातत्व विभागाच्या कायद्यान्वये जो काही नियम आहे तर तो शंभर मीटरच्या आतमध्ये कुठल्याही प्रकारचं बांधकाम करता येत नसून शहरातील मध्यवर्ती भागामध्ये Panchpir Chavdi या ठिकाणी चांद रसूल नावाच्या एका इसमानं सर्व नियम धाब्यावरती बांधत सात मजली बांधकाम त्या ठिकाणी केलेलं आहे. याच्या संदर्भात आम्ही भारतीय पुरातत्व विभाग अहिल्यानगर, मान्य जिल्हाधिकारी व मान्य आयुक्त साहेब यांना आम्ही निवेदनाद्वारे या सदरील इस्मावर, याच्या बांधकामावर, याचे जे काही इंजिनियर, आर्किटेक्ट व संबंधित जे कोणी शा प्रशासकीय अधिकारी याला मदत करत आहेत या सर्वांवरती फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती कारवाई करावी अशी या ठिकाणी आम्ही विनंती केलेली आहे. जर या ठिकाणी याच्यावरती कारवाई केली गेली नाही तर आम्ही सकल हिंदू समाजाच्या मार्फत या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन उभारू व या पुढील आंदोलनाच्या नंतर जी काही प्र परिस्थिती उद्भवेल त्याला फक्त आणि फक्त पोलीस प्रशासन व संबंधित प्रशासन जबाबदार असेल. जय श्रीराम.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.